संपूर्ण जगभरामध्ये गाजत असलेल्या हेडाम कादंबरीचे लेखक तथा ज्येष्ठ साहित्यिक मान्य श्री नागो विरकर सर आत्ता आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडून आपण या कादंबरी संदर्भातली माहिती तर घेणारच आहोत, पण या कादंबरीचा जगभरामध्ये आता कशा पद्धतीनं गौरव होत आहे या संदर्भात देखील आपण त्यांना या ठिकाणी विचारणार आहोत. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं मान्य श्री नागू विरकर सरांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. विशेष म्हणजे ते आज कोल्हापूरला आले होते. कोल्हापूरमध्ये देखील अहिल्या महोत्सवाच्या निमित्तानं आम्ही त्यांचा या ठिकाणी यथोचित सत्कार केलेला आहे आणि या सत्काराला उत्तर देत असताना त्यांनी अनेक गोष्टी या ठिकाणी उलगडून सांगितल्या. त्या अनुषंगानंच आपण विरकर सरांसोबत आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सर, सर्वप्रथम मी महाराष्ट्रातल्या देशभरातल्या सकल समाज बांधवांच्या वतीनं तुमचं अभिनंदन करतो. तुमच्या सिद्धहस्त लेखणीला या ठिकाणी मानाचा पिवळा जयमल्हार करतो आणि हेडाम ही जी कादंबरी आज घरोघरी चर्चेचा विषय बनलेला आहे, संपूर्ण जगभरामध्ये या कादंबरीवरती सध्या चर्चा सुरू आहे. काय सांगाल, या कादंबरीची तुम्हाला कल्पना कशी सुचली, त्यामध्ये तुम्ही तुमचं स्वतःचं दुःख जे आहे ते चित्रित केलेलं आहे?
नमस्कार सर. मला एका गोष्टीचा खूप आनंद होतो आहे की ज्या कोल्हापूर नगरीमध्ये खऱ्या अर्थानं माझ्या लेखकाची बीजं पेरली गेली, त्याच दसरा चौकामध्ये आज अहिल्या महोत्सवाच्या निमित्तानं माझा धनगरत्न म्हणून पुरस्कार देऊन गौरव केला. त्याबद्दल अगोदर या समितीचं मी मनापूर्वक आभार व्यक्त करतो. विवेक कोकरे सर आणि त्यांचे सर्व टीम यांचं अभिनंदन करतो. आणि ज्या वास्तूमध्ये आपण उभं आहोत सर, खऱ्या अर्थानं इथंच मी या कोल्हापूरमध्ये माझं डी एड झालं आणि याच वास्तूमध्ये मी डॉक्टर आनंद यादव यांना पाहण्यासा यांचे जेव्हा जेव्हा व्याख्यान असायचे तेव्हा इथं पाहण्यासाठी आनंद यादव असतील किंवा कोल्हापूरमधले अनेक जे लेखक आहेत, झुंझुरू कादंबरीचे लेखक असतील, यांना मी भेटायला बघायला यायचो. आणि तो दहा वीस वर्षाच्या कालखंडामध्ये मलाही लिहावंसं वाटलं. आणि डी एड झाल्यानंतर या कोल्हापूर नगरीनेच खऱ्या अर्थानं मला खूप काही शिकवलं आहे. अनेक व्याख्यानं मी इथं ऐकली, अनेक साहित्यिकांना मी भेटू शकलो आणि त्या मा विश्वास पाटील साहेबांना इथंच मी भेटू शकलो. आज त्याचं दुग्धशर्करेचा योग असा की चौथ्या आवृत्तीला विश्वास पाटील साहेबांनी आपल्या हेडाम कादंबरीला प्रस्तावना दिलेली आहे आणि त्यानं त्यांनी या कादंबरीचं कौतुक केलेलं आहे. तर मला सांगायला खूप आनंद होईल, तुम्ही म्हणालात की ही जगभर कादंबरी गाजते आहे, तर इतकं मी मोठा नाही, ज्येष्ठ म्हणण्या इतपत माझी एकच कादंबरी आहे, परंतु त्याच्यामध्ये जे माझं आत्मनिवेदन आहे हे आत्मनिवेदन मी मांडायचा प्रयत्न केला. आणि एम ए मराठी करत असताना कधीतरी उपरा उचल्या वाचल्या होत्या. विशेष म्हणजे डॉक्टर आनंद यादवांचा मी खूप फॅन आहे. या आनंद यादवांना मी पाहण्यासाठी याच हॉलमध्ये आलो होतो. आज ह्याच हॉलमध्ये माझा सत्कार झाला, ही एक मोठी गोष्ट आहे. त्यांच्या झोंबी कादंबरीने मला सुटलेलं शिक्षण पुन्हा करण्याचा योग आला. आणि माझ्या मित्रांनीसुद्धा या कोल्हापूरमध्ये मला खूप मोठं स युवराज पाटील नावाच्या मित्रांनी मला सुटलेलं शिक्षण स्वतःच्या खर्चाने मित्रांनी इथं केलं. तसं तानाजी तोरसकर म्हणून आता तहसीलदार आहेत, त्यांनी माझ्या हातात खऱ्या अर्थानं ती झोंबी दिली होती. जो माझा संघर्षाचा काळ होता, मी शिक्षण सोडून चाललो होतो, म्हणून सांगितलं की हे वाच, आणि खरं पुस्तकं माणसांना घडवतात. ही अभिव्यक्ती अभिपरिचय मला आला की आनंद यादवांची झोंबी मी शेताच्या बांधावर वाचली माण तालुक्यामध्ये जाऊन सर, आणि पुन्हा मा परत आलो आणि पुन्हा माझं डी एड पूर्ण केलं. पुढं D Ed B A M A M Ed करत असताना साहित्याचा छंद लागला आणि कुठंतरी लिहावं कुठंतरी लिहावं अशी एक भावना होती. ज्या मेंढपाळ समूहामधून मी आलेलो आहे, ज्या dhangar समाज कम्युनिटीमध्ये आलेलो आहे, त्याच्या एकोणीसशे अडतीस साली बनगरवाडी नावाची कादंबरी व्यंकटेश माडगुळकरांनी लिहिली, खूप गाजली, त्याच्यावर चित्रपटसुद्धा निघाला. आणि खरंच साहेब त्याच्यानंतर जे काय साहित्य आलं माझ्याही मनाला वाटत होतं, हे डी एड केलं मी सर, सगळे डी एड केल्यानंतर हे प्रमाणपत्र गुंडाळून ठेवले आणि डी एड नंतरसुद्धा एक वर्षाचा मेंढपाळा माझ्या भावाबरोबर लातूर भागामध्ये डे टू डे ट्रॅव्हलिंगसाठी गेलो. आणि तेव्हा खऱ्या तर निरीक्षण करायला लागलो की अरे ह्या लोकांचं जगणं फार संघर्षात्मक आहे, हे कधीतरी मांडायला हवं, हे कधीतरी मांडायला हवं. आणि आपण शिकलो सवरलो, उच्च विद्याभूषित झाल्यानंतर मागं वळून समाजाकडं काहीतरी पाहणं आहे किंवा देणं आहे त्या समाजाचं. आणि याचा एक भाग म्हणून सर मी हेडाम कादंबरी लिहिली लॉकडाऊनच्या काळामध्ये, थोडा उशीर झाला मला लिहायला, पर लिहिली आणि हिला खूप उदंड अशा प्रकारचा प्रतिसाद महाराष्ट्रामधून मिळतो आहे. आता अठरा राज्य पुरस्कार झालेले मिळालेले आहेत ह्या राज्यस्तरीय, एक शून्य ते शिखर तक पुरस्कार मिळाला आहे, एक राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. आणि तुम्ही तो जागतिक विषय काढला म्हणून सांगतो की हेडाम कादंबरीला नुकताच ऑस्ट्रेलियामधल्या गिफ्ट्स युनिव्हर्सिटीमधला पुरस्कार मिळालेला आहे आणि रशियामधला सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे. योगायोग आणखीन सांगतो की जागतिक स्तराचा विषय काढला म्हणून की हेडाम कादंबरी विश्व साहित्य संमेलन दुबई इथं भरलं होतं, डॉक्टर महेश खरातांनी त्यांनी आयोजन केलं होतं आणि त्यांनी मला संधी दिली होती. तर दुबई इथं माझं कथाकथनाचा कार्यक्रम झाला आणि चौथ्या आवृत्तीचं उद्घाटन सुद्धा आम्ही दुबई इथं केलं सर. अशा पद्धतीचा प्रवास इथपर्यंत या साहित्यकृतीचा आहे.
दुबईमध्ये कोण समाज बांधव भेटले का तुम्हाला? मेंढपाळ वगैरे भेटले का तिकडे?
मेंढपाळ वगैरे भेटले नाही दुबईमध्ये, परंतु तिथलं जे culture आहे, तिथलं जी संस्कृती आहे, या हेडामच्या निमित्तानं मला तिथं जाऊन परदेशात जाऊन पाहता आलं. एवन एक अनुभव दुबईचा असा की खालीच घोड्यावर बसून आम्ही विमान पाहिली, परंतु विमानात बसण्याचा कधी संधी येईल असं भाग्यात नव्हतं. साहित्यकृती लिहिली आणि योगायोगानं विश्व साहित्य संमेलनात जायचा योग आला आणि तो विमानात बसून परदेशी दौरा एक करण्याचा योग या साहित्यकृतीच्या माध्यमातून आलेला आहे.
तिकडे मेंढपाळ वगैरे काय बघायला मिळालं नाही तुम्हाला?
नाही, तिथं शहरीच जीवन बघता आलं, फक्त डेझर्ट सफारीला उंट वगैरे होते ते पाहता आलं, मेंढपाळ वगैरे काय तिथं दिसले नाहीत. परंतु जे माण तालुक्यातलं किंवा महाराष्ट्रामधले जे रोज नवं गाव नवं चू चूल करणारे जे मेंढपाळ आहेत सर, त्यांचं दुखणं खरं हेडामध्ये आहे. म्हणजे
आपण आपण त्यावरती येऊ सर. पुस्तकामध्ये आत काय आहे त्यावरती आपण नंतर बोलू. पहिल्यांदा मला हे सांगा की हे पुस्तक किती पानाचं आहे, त्याचं पब्लिकेशन्स जे आहे ते कोणी केलं, त्या संदर्भात जरा माहिती द्या.
समीक्षा पब्लिकेशन पंढरपूर यांनी हे प्रकाशित केलेलं आहे. दोनशे छप्पन पानांचं हे पुस्तक आहे. आणि या एकोणतीस जानेवारीला, परवा दिवशी एकोणतीस जानेवारीला कादंबरीला प्रकाशन होऊन दोन वर्ष होत आहेत आणि चौथी आवृत्तीसुद्धा या दोन वर्षामध्ये चार आवृत्त्या या साहित्यकृतीच्या आलेल्या आहेत.
निश्चितच चांगली गोष्ट आहे. याची मुखपृष्ठ बांधणी देखील अत्यंत सुंदर आहे. घोड्यावरती बिराड घेऊन आपले समाज बांधव जे आहेत ते स्थलांतरित होत आहेत शेळ्या मेंढ्यांच्या चाऱ्यासाठी. आपलं सगळं बिराड घोड्यावरती घेऊन ते निघालेले आहेत. एक माऊली या ठिकाणी पुढे दिसते आणि त्याच्या बरोबरीनं घोडा चालतो आणि पाठीमागच्या बाजूला त्या ठिकाणी हा आपला समाज बांधव आहे, वयस्कर आहे आणि या घोड्याच्या पाठीवरती हा मुलगा आहे. त्यानं टोपी घातलेली आहे, अंगामध्ये डगला आहे. मला वाटतं हेच नागु विरकर असावे, बरोबर आहे का? हा, येस मॅडम.
प्रतीक प्रतिकात्मक स्वरूपामध्ये खरं हे मीच आहे सर. इयत्ता चौथीपर्यंत सहा महिने घोड्यावर मुलखावर जायचं आणि सहा महिने घरी राहायचो अशी माझी स्थिती होती. आणि माझ्या आयुष्यामध्ये एक युटर्न आला, कायमची शाळा सोडून निघायची वेळ आली आणि तेव्हा जालेंदर खाशाबा पोळ नावाचे गुरुजी माझ्या आयुष्यामध्ये आले आणि शाळेच्या पुढून हा तांडा जात असताना त्यांनी मला घोड्यावरून उतरून घेतलं सर आणि शाळेचा हा महामार्ग दाखवला आणि ते शिक्षणाचा त्यांनी दिलेला जो वसा आहे ते घेऊन मी प्रवास करत गेलो. फार B A B Ed M A M एडपर्यंत शिकलो आणि म्हणूनच लिहू शकलो किंवा चांगल्या सज्जन माणसांच्या पंक्तीला आज बसू शकलो. अण्णा डांगेंसारखी ऋषितुल्य व्यक्तिमत्व या समाजातलं, त्यांच्या हस्ते आज मला पुरस्कार मिळाला, त्यांचे आशीर्वाद मला मिळाले. ते केवळ केवळ या
निश्चित अशा अनेक पुरस्कार मिळणार आहेत तुम्हाला, त्यामध्ये कोणतीही शंका नाही. ही मुखपृष्ठ बांधणी जी आहे ती कोण केली?
संतोष गोंगडे म्हणून आहेत पुण्याचे, यांनी सर मुखपृष्ठ केलं आहे. तर ह्या मुखपृष्ठ करताना सुद्धा खूप सर त्यांना स्ट्रगल करावा लागला की त्यांना कळत नव्हतं नेमकं काय म्हणायचं आहे लेखकाला. आणि मला हा सगळा समूह जसं ट्रॅव्हलिंग करतोय ते दाखवायचं होतं. जसं उपरामध्ये जसं गाढवाचं चित्र दाखवलंय तसं एक माझ्या मनामध्ये होतं की हा समूह दाखवायचा आहे. तर ते म्हणे आता कोण कसं हे बघेल, तर एकोणीस बदल याच्यामध्ये या मुखपृष्ठामध्ये केले आणि त्याला हेडाम हे नाव सुद्धा अतिशय मार्मिक असं आहे. त्या समाजामधलं हे एक नृत्य प्रकार आहे, तो बरो बऱ्याच biroba च्या मंदिराच्या प्रांगणामध्ये हा हेडाम प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने खेळला जातो. परंतु हेडाम हे नाव त्या समाजाचं एक प्रतिनिधित्व करतं आणि साहित्य मराठी साहित्यामध्ये एक नवं प्रकारचं नाव आहे.
बरोबर आहे, अतिशय चांगली गोष्ट आहे. नाव जे आहे ते त्यांनी त्या साहित्यकृतीला साजेस असं दिलेलं आहे आणि म्हणून ही कादंबरी जी आहे ती प्रचंड वेगानं म्हणजे संपूर्ण जगभरामध्ये पसरत आहे, गाजत आहे. पाठीमागच्या बाजूला ढोल वाजत आहेत, आपले समाज बांधव अतिशय मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि ते ढोल वाजवत आहेत, कारण ढोल वादन स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि या पार्श्वभूमीवरती मी या ठिकाणी विरकर सरांची हे मुलाखत या ठिकाणी घेत आहे. सर, तुम्ही मला सांगा, पहिली आवृत्ती काढल्यानंतर दुसरी आवृत्ती निघेल की नाही याबद्दल अनेकांना शंका असते, किंबहुना काही जण नादच सोडून देतात. पण तुम्ही पहिली, दुसरी, तिसरी आणि आता चौथी आवृत्ती काढताय, कसा प्रवास झाला इथपर्यंतचा ते जरा सविस्तर सांगा.
धन्यवाद सर. पहिली आवृत्ती काढत असतानाच असं वाटत होतं की आहे हे शंभर पुस्तक तरी जातील का नाही, परंतु सर हे मुखपृष्ठ पाहून काही अधिकारी मंडळी असतील किंवा काही वाचक वर्ग असेल, हा वाचक वर्ग याला प्रकाशन सोहळ्यालाच उपस्थित राहिले. डॉक्टर जगन्नाथ विरकर असतील किंवा आमचे डॉक्टर नितीन वाघमोडे साहेब असतील, की त्यांना वाटायचं की याच्यावर त्यांनी ते जगलेलं होतं. आणि प्रकाशन सोहळा झाल्यानंतर तिथंच जवळजवळ दोनशे ते अडीचशे पुस्तकं प्रकाशन सोहळ्या दिवशीच गेली. आणि जस जसा वाचक वर्ग वाचत जाईल, वाढत जाईल, तस तसं एकमेकांच्या लेखाकडं मुख मौखिकदृष्ट्या या साहित्यकृतीचं अनेक पेपरमधून बातम्या आल्या सर साहित्यकृतीच्या. तुमच्यासारख्या चॅनलच्या माध्यमातून जे खऱ्या अर्थानं या साहित्यकृतीला पाठिंबा द्यायचा भूमिका घेतली, त्यामुळं पहिली आवृत्ती अगदी एक दीड महिन्यामध्ये संपली. पुन्हा दुसरी आवृत्ती छापली, दुसरी आवृत्तीसुद्धा दीड दोन महिन्यामध्ये संपली. आणि मग तिसरी आवृत्तीला अनेक वाचक वर्ग वाढला, अगदी चांगले चांगले वाचक वाचायला लागले आणि त्यांनी मला फोन करून अभिनंदन केलं किंवा समीक्षण केलं. आणि म्हणून या कादंबरीचं जस जसं दिवसेंदिवस वाढत आहे, मला एक अतिशय मोलाचा चौथ्या आवृत्तीचा एक मोलाचा टप्पा मला सांगायचा आहे खऱ्या अर्थानं, की महाबळेश्वर इथं साहित्य संमेलन होतं आणि डॉक्टर विश्वास पाटील साहेब ज्येष्ठ लेखक आहेत, मोठे लेखक आहेत, आम्ही त्यांचे साहित्य वाचलं आहे आणि आदर करतो. कधीतरी माझं साहित्य वाचावं असं वाटतं, कारण पहिलेच आपले साहित्य आहे, नव नवोदित लेखक आहोत आपण. आणि विश्वास पाटील साहेबांनी हेडाम पूर्ण वाचलं आणि साहेब विश्वास पाटील साहेबांनी मला फोन केला आणि ती हेडाम साहित्यकृती किती आवडली ती सांगितली. आणि विरकर एकूण बनगरवाडीनंतर उपराच्या तोडीची साहित्यकृती झालेली आहे अशा, आणि dhangar समाजाची संस्कृती आणि culture चा हे एक दस्तऐवज आहे, अशा प्रकारचं मार्मिक करून त्यांना स्वतः त्यांनी प्रस्तावना देऊन ब्लर्ब दिलेला आहे. ही एक अशा जेव्हा मोठ्या साहित्यिकांच्या हातात साहित्यकृती जाते किंवा अनेक प्राध्यापक मंडळी असतील, अनेक वाचक वर्ग आहे तो वाचून प्रतिसाद देतो आहे. कित्येक लोक रडले सर, कित्येक लोक फोन करतायत सर. हे नागू विरकरचं एकट्याचं जगणं नाही, तर नव्वद ऐंशी आणि नव्वदीच्या दशकामध्ये जे जे तुमच्या माझ्यासारखे जे पालक वर्ग आहेत, जे गाव खेड्यातून गाव कुसातून शिकले आणि शहरामध्ये गेले किंवा नोकरी लागले, यांचं जगणं आहे. त्यामुळे त्याला प्रत्येकाला वाटतं हे नागू विरकरचं जगणं नसून हे माझं जगणं आहे. आणि म्हणून साहित्यकृतीला वाचक वर्ग प्रचंड वाढतो आहे, प्रचंड मागणी होते. सर, कालच दोन काल ह्या साहित्यकृतीची प्रत आपल्याकडे घेऊन आलो मी पन्नास प्रती. चौथ्या आवृत्तीच्या दोनशे वीस प्रती बुक आहेत की विश्वास पाटील साहेबांनी जेव्हा ते व्हायरल केलं त्यांच्या सोशल मीडियावरती, तेव्हा आता दोनशे वीस प्रती बुक आहेत.
किती प्रती काढणार आहे?
आता याच्या पाचशे प्रती काढलेल्या आहेत सर, आणि खूप चांगला प्रतिसाद येतो आहे.
बरोबर. पहिल्या वृत्तीच्या किती निघाल्या, दुसऱ्या किती निघाल्या?
हां, पहिल्या आवृत्तीच्या सुद्धा पाचशे पाचशेच्याच टप्प्याने आपण काढलं सर.
म्हणजे हे पुस्तक जे आहे ते हातोहात या ठिकाणी संपतंय आणि अतिशय मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी वाचकांचा त्याला प्रतिसाद मिळतोय. प्रतिसाद मिळतोय त्या पाठीमागं एक महत्त्वाचं कारण म्हणजे या पुस्तकामध्ये आलेला जो शब्दसाठा आहे किंवा जे शब्द सौंदर्य आहे, ज्या शब्दांनी, ज्या अक्षरांनी किंवा त्या शब्दामध्ये असलेल्या भावनांनी मराठी भाषा आणखी समृद्ध करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. विशेष म्हणजे dhangar जमातीमध्ये जे शब्द वापरले जातात ते शब्द या सारस्वतांच्या लेखणीतून प्रस्थापित जे आहेत त्यांच्या लेखणीतून या ठिकाणून शक्यतो कमी प्रमाणामध्ये पुस्तकात उतरतात, बरोबर. पण नागु विरकर सरांनी धनगरांच्याकडे असलेली जी शब्दसंपदा आहे, धनगरांच्याकडे असलेली जी शब्दसृष्टी आहे, धनगरांच्याकडे असलेलं जे शब्दांचं भांडार आहे, जी शब्द संस्कृती आहे किंवा धनगरांची जी भाषिक संस्कृती आहे, त्यालाच मी मौखिक साहित्य असं म्हणतो, ते या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी जगासमोर आणलेलं आहे.
culture
असे कोणते ते शब्द आहेत की जे वाचकांना या ठिकाणी भुरळ पाडतायत? काय सांगाल, हे शब्द जे आहेत ते मराठी साहित्य विश्वामध्ये खरं तर तसे पहिल्यांदाच आलेले आहेत.
आहे सर. हेडाम या साहित्यकृतीचं वैशिष्ट्य असं की मी एकही शब्द त्या सं culture च्या बाहेर जाऊन नाही केला. जे ज्या प्रसंगाला जी भाषा बोलतात ती भाषा तिथं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पुण्यामधल्या वाकडे नावाचे प्राध्यापक आहेत, त्यांनी हेडाम कादंबरीवरती एक रिसर्च पेपर लिहिला आणि दोनशे नवीन शब्द दोनशे नवीन शब्द मराठी भाषेला या साहित्यकृतीनं दिलेले आहेत नावासह.
अरे वा,
आता त्याच्यामध्ये काही शब्द आहेत, हुर्द उकलणं हा शब्दप्रयोग आहे, म्हणजे हृदय भरून येणं आहे, किंवा कोयाळ सुटणं आहे, को कोयाळ उठणं आहे, म्हणजे सगळेजण येऊन भांडतायत असं अशी अवस्था आहे. किंवा खडपा शब्द आहे, मेंढखा शब्द आहे, असे काही शब्द आहे, चिपाड शब्द आहे, हेलगड शब्द आहे, पुन्हा बालिंग शब्द आहे, आडी धरणं आहे. हा आडी धरणं हा शब्द म्हणजे अडून बसणं की मला हे पाहिजेच, मला हे घ्यायचंच आहे. किंवा शिर्यार भोग आहे बघा, मग शारीरिक भोग याला शिर्यार भोग हा शब्द प्रयोग वापरतात ते.
बरोबर.
मग या धनगरी culture मध्ये हे जे शब्द आहेत हे जसेचे तसे मांडले, ज्या मेंढपाळांच्या तोंडचे शब्द मांडले. विशेष म्हणजे ह्या साहित्यकृतीचं एक वैशिष्ट्य वेगळं आहे असं असं आहे सर की जे धनगर समाजाचं गजी नृत्य आहे, जी पारंपरिक खूप दिवसापासून जेव्हा भटकी आदिम जमात निर्माण झाली तेव्हापासून ते नाचतायत, ते आनंद घेत आहेत, आबालवृद्ध नाचतायत, तुम्ही आम्ही आजही बघतोय ते. तर त्याचं ते कसं आहे, कसं असतं ते, किंवा त्यांचं धनगरी ओवे आहेत, हे मौखिक साहित्य आहे, खूप पुराण कथा ते लोक सांगतात आणि ढोल वाद्याच्या तालामध्ये नाचतात. आजही इथे मोठ्या स्पर्धा झाल्या ते आम्ही पाहिल्या. तर हे कसं आहे, कसं वाजवलं जातं, कसं खैताळातून त्यांच्या मौखिक साहित्य कसं येतं ते आहे. विशेष म्हणजे धनगरी स्त्री जी आहे सर, या ही एक बहिणाबाई चौधरींसारखी खूप खूप मोठी कवी आहे. अगदी माझी आई आणि चुलती जात्यावरची गीतं म्हणताना सर धडार लोक उभा राहायची वाटायला लागली, एवढं त्यांच्याकडं ती भावविश्व फुलून यायचं.
उदाहरणार्थ काय सांगता येईल का एक दोन ओळी?
आता याच्यामधल्या काही आहेत सर ovya मी याच्या साहित्यकृतीमध्ये दिलेल्या आहेत, ते सुद्धा तुम्हाला
ते ते आम्हाला तुमच्या शब्दात भाषेत
हां ते माझ्या माझ्या भाषेमध्ये परंतु लिहिलेलं जे आहेत ते तुम्हाला मांडता येईल किंवा त्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगता येईल. त्या
बघा. म्हणजे किती मोठं शब्दविश्व या धनगरांच्याकडे आहे, परंतु प्रस्थापितांची लेखणी, साहित्यिकांची, प्रस्थापित साहित्यिकांची, सारस्वतांची लेखणी आमच्यापर्यंत पोहोचत नाही आणि त्यामुळं आमचं जे साहित्य आहे ते मुख्य प्रवाहामध्ये येत नाही. नागू विरकर सरांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
एक धनगरी स्त्रियांची जी ओव्या आहेत, धनगरी गीतं आहे ते आरवाडीचे केरवाडी ढालगावचा ग बाजायार, आरवाडीचे केरवाडी ढालगावचा ग बाजायार, हौशा माझ्या बंधुजेला घेती गजाला रुमायाला, गजी खेळण्यासाठी रुमाल घेती, अशा ती भावना भावासाठी.
छान, क्या बात आहे. बरोबर, भावासाठी बहीण म्हणतो.
हां खेळा हा खेळाड्या बिरापा नको खेळूच उलटा खेळ, खेळाड्या बिरापा नको खेळूच उलटा खेळ, नवल करून दाव कर जीवन सुख कर. आरेवाडीच्या बिरोबाला खेळा बिरापा नवल्या biroba म्हणतात. नवलं म्हणजे नवीन काहीतरी करून दाखवणं आणि खेळ म्हणजे काहीतरी बाधा आणणं, तर करू नकोस असं, आम्हाला काहीतरी नवल करून दाव, अशा प्रकारच्या जात्यावरच्या ओव्या आहेत.
बरोबर बरोबर. नवल करून दाखव म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारे खेळ करून दाखव किंवा त्यामध्ये काहीतरी नाविन्य दाखव.
हा हा माझ्या जीवनामध्ये बदल करून दाखव, असा त्याचा गर्भितात आहे. आरेवाडीची आरेवाडीच्या बनामध्ये घेती भंडारा चाळू यांनी, आरेवाडीच्या बनामध्ये घेती भंडारा चाळू यांनी, हवशा माझा बंधू आला कैपती खेळू यांनी.
हा.
कैपती म्हणजे एक न खेळ आहे.
गज गजनृत्य.
हवेसा माझ्या बंधू म्हणजे माझा भाऊ कैपती खेळून आलाय आणि त्याच्यासाठी मी भंडारा चाळते आहे, असं भाव भावाबद्दलचं प्रेम व्यक्त करणार.
भंडारा चाळते म्हणजे?
म्हणजे भंडारा घेऊन येते तो कैपती खेळतात ना, ते कैपती एक नृत्य आहे वेगळं, गजी नृत्य वेगळं आहे, तसं आरेवाडीला कैपती नृत्य खेळलं जातं.
हा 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 बरोबर. हा बरोबर. हा
भंडारा चाळते म्हणजे त्या भावासाठी मी भंडारा तयार करते आहे, तू कैपती खेळा, हळदी हळदीचा हा हळद
हा म्हणजे हळद दळते ते, हळद दळते म्हणजे जात्यावरती त्या पहिले आपल्या सगळ्या मायमावल्या हळद दळायच्या.
हा हळद दळून माझ्या भावासाठी मी तयार करते.
बघा कसं कसं ते शब्दबद्ध केलेलं आहे, कसं त्याचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे सर ह्या काव्यपंक्ती सांगत असताना माझ्या अंगावरती काटा आला अक्षरशः. माझ्या डोळ्यासमोर सगळा आरेवाडीचा बन, माझं बिरोबाचं मंदिर, तिथं चालणारा सगळा आमच्या अण्णाचा कार्यक्रम सगळा, धनगरी ovya, धनगरी ढोल, धनगरी गजर, ते हे सगळं माझ्या डोळ्यासमोर जसंच्या तसं उभं राहिलं. ही ताकद त्या दोन ओळींच्या मध्ये आहे. सर अतिशय चांगल्या पद्धतीने हे तुम्ही यामध्ये रेखाटलेलं आहे. मला असं म्हणायचं आहे की याची दखल तर सर्व प्रस्थापित साहित्यिकांनी तर घेतलेलीच आहे, पण साहित्यामध्ये ही कादंबरी तुमची कोणत्या प्रकारात मोडते? मी तुम्ही मगाशी म्हणाला की मी आत्मनिवेदन केलेलं आहे, मला काय साहित्यामधलं इतकं कळत नाही. जरी मी आदिवासी dhangar साहित्य संमेलनाचा प्रसिद्धी आणि जनसंपर्क विभाग प्रमुख असलो किंवा त्याची संकल्पना मी मांडलेली असली तरी देखील मला हा प्रश्न विचारायचा की म्हणजे हे चरित्र आहे, आत्मचरित्र आहे, आत्मकथन आहे, नेमकं काय आहे? किंवा त्याच्यामध्ये आपण आणखीन ललित साहित्य बाकी असं असं हां हां
नाही सर, हे आत्मनिवेदन आत्मनिवेदनात्मक कादंबरी आहे की एखादा व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला काहीतरी सांगत आहे आणि ते पुढचं ऐकत आहे, अशा पद्धतीचं एक आत्मनिवेदनात्मक ही कादंबरीचा साहित्य प्रकार आहे.
हां हां
त्याला उत्कृष्ट कोकण मराठी साहित्य परिषदेचा उत्कृष्ट साहित्य पुरस्कार मिळाला. विशेष म्हणजे सर, डॉक्टर आनंद यादव असतील किंवा जे मोठे लेखक आहेत अशा लेखकांना जो पुरस्कार मिळाला मिळतो मिळाला जातो बिगर रोमारे पुरस्कार, हा बिगर रोमारे पुरस्कार या साहित्यकृतीला माझ्या पहिल्याच मिळाला. आणि खऱ्या अर्थानं साहित्य वर्तुळामध्ये त्याची उंची वाढवली आहे की वेगळा धाटणीची कादंबरी आहे. वेगळी धाटणी कशी आहे तर जे मांडलेलं आहे ते वास्तव आहे, प्रसंग चित्रदर्शी आहेत. विशेष म्हणजे त्या मेंढपाळांचा जे जगण्याचा जो प्रवास आहे सर, म्हणजे गाव कुसाच्या बाहेर जाऊनही जगणं त्यांच्या पद्धतीचं आहे. पाऊस पडतो आहे, ओलं भिजतं आहेत किंवा पावसामध्ये ते कसे चालत आहेत, हा सगळा प्रवास त्यांचा जो वर्णन आहे किंवा पशुवर त्यांचं किती मोठं प्रेम आहे, ही हेडाम कादंबरी तुम्हाला वाचायला मिळेल. आणि अजूनही गावखेड्यामधल्या सगळ्या शेतकऱ्यांचं किंवा मेंढपाळांचं आपल्या जनावरं पहिलं प्रेम आहे. ते लग्नाला गेले तरी म्हणतील नाही बैलाला पाणी पाजायचं आहे, जनावर बांधून पडलेत आणि ते जाऊन येतील, हे त्याच्यामध्ये किती तळमळीने व्यक्त झालेलं आहे. आणि त्यामुळे तेही लोकांना खूप चांगल्या पद्धतीचं भावतं आहे. विशेष म्हणजे सर की भटक्या विमुक्तांच्या मुलांच्या ज्या व्यथान वेदना आहेत, शाळाबाह्य विद्यार्थ्यांच्या ज्या व्यथा वेदना आहेत, या साहित्यकृतीच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत आणि त्याचं प्रतिनिधित्व मी स्वतः करतो आहे. मला अनेक स्ट्रगलमधून
येस. समे समे समीक्षकांचं ओव्हरऑल इम्प्रेशन काय राहिलं साहित्यकृती म्हणून?
समीक्षकांनी तरी अगदी मोठ्या समीक्षणाचं सांगायचं म्हटलं तर हेडाम ही कादंबरी म्हणजे उपरा आणि उचल्याच्या तोडीची साहित्यकृती आहे.
अरे वा,
आणि हे तर मी आता चौथ्या आवृत्तीला मागं छापलेलंच आहे. आणि डॉक्टर विश्वास पाटील तरी म्हणतात की हेडाम ही धनगरी संस्कृतीचं एक दस्तऐवज आहे. डॉक्टर महेश खरात म्हणतात की हेडाम कादंबरी जेव्हा कधी समाजाच्या बाबतीमधले काही विश्लेषण करायची वेळ येईल, संशोधन करायची वेळ येईल, तेव्हा हेडाम कादंबरी वगळून संशोधन होणार नाही, अशा पद्धतीचं वर्णन त्यांनी केलेलं आहे किंवा समीक्षण केलेलं आहे.
म्हणजे सम समीक्षकांनी देखील फार मोठ्या प्रमाणावरती या साहित्यकृतीची म्हणजे आपण त्याला म्हणू की तरफदारी केलेली आहे, कौतुक केलेलं आहे.
विश्लेषण
आणि त्यामुळे एकूणच तुमच्याकडून आता साहित्य विश्वाच्या, साहित्य वर्तुळाच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, समाजाच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. मग तुम्ही आता तुमची लेखणी पुढं कंटिन्यू करणार, चालू ठेवणार की हे पुस्तक आलंय त्या त्याचं एवढं नाव झालंय, तुम्हाला एवढं नाव मिळालं, यानंतर बंद करणार?
निश्चित आहे सर. नाही सर, अजून खूप काही व्यथा वेदना दडलेल्या आहेत. या समाजातल्या असतील, खेड्यापाड्यातल्या लोकांच्या असतील, व्यक्तिरेखा असतील, ह्या खूप दडलेल्या आहेत. हे ग्रामीण जीवन आम्ही पाहिलेलं आहे. जरी आज शहरामध्ये राहत असलो तर यांच्या व्यथाने वेदना मांडण्याचा मनामध्ये खूप साठलेलं आहे आणि ती मी लिहितो आहे. सध्या अजून लिखाण चालू आहे. भविष्यामध्ये थोड्या दिवसामध्ये वाचकांपर्यंत चांगली साहित्यकृती मी देण्याचा देणार आहे आणि त्याचं काम चालू आहे. मी एवढ्यावर थांबणार नाही. हे पुरस्कार दे तुम्ही देता, आज dhangar रत्न पुरस्कार तुम्ही दिला, ते
सध्या काय आणखीन काय पुस्तकांचा प्लॉट वगैरे तयार आहे डोक्यामध्ये काय?
हां कथासंग्रह तयार करतो आहे, कथासंग्रहाचं काम चालू आहे, अंतिम टप्प्यात आहे. तर हे देता म्हणजे माझी जबाबदारी वाढते असं मला सांगायचं आहे की नुसतं पुरस्कार घेऊन मला घरी बसायचं नाही आहे.
बरोबर बरोबर बरोबर. येत्या येत्या चार सहा महिन्यामध्ये किती पुस्तक येतील तुमचे काय?
नाही, तसं सांगता येत नाही सर.
बर,
प्रशासकीय सेवेत काम करत असताना ते लिखाणाला तेवढा वेळ मिळत नाही. हेडाम लॉकडाऊनच्या काळामध्ये असल्यामुळे ते भराट्यानंच आहे.
किती किती दिवसामध्ये लिहून पूर्ण केली?
हेडामला तरी सात आठ महिन्याचा कालखंड लागला.
बरोबर.
लिखाण दोन तीन महिन्यामध्ये झालं, पण त्याच्या दुरुस्त्या किंवा ह्या गोष्टी आहेत त्या झाल्या. पर निश्चित लवकरात लवकर एक साहित्यकृती चांगली वाचकांच्या समोर, कारण वाचकांच्या अपेक्षा मला पूर्ण करायच्या आहेत.
म्हणजे आता आता धनगरी जातक कथांच्या माध्यमातून तुम्ही समोर येणार आहे,
नाही, असं काय नाही सर. dhangar जातक कथांच्याच माध्यमातून यावं असं नाही. जसं व्यंकटेश माडगुळकरांनी माणदेशी माणसं लिहिली, काही व्यक्तिरित्या गावाखेड्यामधले आहे.
लिखाणाचे विषय तुमच्या
हां, साहित्य कादंबरी किंवा कथा या स्वरूपामधूनच येणार. मला कवितेचं काय फार मोठं अंग वगैरे नाही आहे. त्या काही कथा, कादंबरी किंवा ललित या माध्यमातून मी निश्चित वाचकांचे भूक जी आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार.
ते भागवल्याशिवाय राहणार नाही. तर धन्यवाद नागु विरकर सर आमच्याशी बोलल्याबद्दल. या कादंबरीचा संपूर्ण जगभरामध्ये गवगवा सुरू आहे. संपूर्ण जगभरातून ही कादंबरी जी आहे ती मागवली जाते आणि त्यामुळेच सर दुबईला देखील गेले, त्या ठिकाणी देखील त्यांचा गौरव झाला. आता ऑस्ट्रेलिया देखील ही कादंबरी जाणार आहे.
येणाऱ्या काही दिवसामध्ये या कादंबरीच्या आणखीन काही आवृत्त्या तर निघतीलच, पण या कादंबरीचे हिंदीमध्ये आणि इंग्रजीमध्ये जर अनुवादन झालं, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जर अनुवादन झालं आणि हिंदी आणि इंग्रजी च्या माध्यमातून ही कादंबरी जर आपल्या हातामध्ये पडली तर आपल्याला आश्चर्य वाटायला नको.
हो, चालू आहे सर, इंग्रजीचं चालू आहे.
आणि या सगळ्या गोष्टींच्यासाठी आपल्या सर्व समाज बांधवांच्या वतीनं, सर्व वाचकांच्या वतीनं, महाराष्ट्रातल्या देशभरातील तमाम जनतेच्या वतीनं मी माननीय श्री नागु विरकर सर यांना शुभेच्छा देतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आदिवासी dhangar साहित्य संमेलनामध्ये आम्ही गेल्या वर्षी तर म नागु विरकर सरांचा या ठिकाणी योग्य तो सत्कार, त्यांचा मान सन्मान केलेलाच आहे, पण यावर्षी पुन्हा एकदा माननीय श्री नागु विरकर सर यांना त्यांच्या कलाकृतीवरती, त्यांच्या साहित्यकृतीवरती बोलण्यासाठी एका परिसंवादामध्ये आम्ही निश्चितपणे बोलू आणि ते सविस्तरपणे या पुस्तकावरती बोलतील आणि तशा पद्धतीची व्यवस्था amolpandhare निश्चितपणे करेल हा शब्द या ठिकाणी देतो. आता त्यांच्याशी बोलायचं म्हटल्यानंतर आणखीन मला एक अर्धा तास तरी लागला असता, पण मोबाईलची बॅटरी जी आहे ती जवळपास डिस्चार्ज होण्याच्या मार्गावरती आहे. तरी देखील सर आपल्यासोबत जवळजवळ अर्धा तास बोलले. मी सरांना आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या पुढील साहित्यकृतीसाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता amolpandhare. जय मल्हार, जय भारत.
Thank you sir. Jai Malhar.